संजयनगर परिसरातील मंगळवार पेठ येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणास पोलिसांनी जेरबंद केले. या तरुणाकडून एक किलो शंभर ग्रॅम वजनाचा बावीस हजार रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. संजयनगर पोलिसांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. सलमान कमरुद्दीन मुल्ला, वय वर्ष बत्तीस, राहणार संजयनगर असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. संजयनगर पोलिसांचे एक पथक अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता परिसरात पेट्रोलिंग करत होतं. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की संशयित सलमान मुल्ला हा मंगळवार बाजार परिसरात गांजा विक्रीसाठी आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने त्या ठिकाणी सापळा लावून मुल्ला याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे असणाऱ्या पिशवीमध्ये पाहिलं असता त्यात तयार गांजा माल मिळाला. गांजाबाबत चौकशी केली असता त्याने जादा आग्रहाने विक्री करण्यासाठी आणल्याचं सांगितलं आणि यावेळी त्याच्याकडून एक किलो शंभर ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Sanjaynagar.